नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, आत्ताच सध्याला 2 दिवस अगोदर पुण्यामध्ये स्वारगेटवर बस स्टँडवर जे प्रकरण घडलंय, ज्या मुलीवर बलात्कार झालाय, त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्र आता अलर्ट झालाय असंच म्हणता येईल. कारण आता प्रत्येकी बस स्टँड जे आहेत ते सगळे स्वच्छ करणं लावलेत म्हणा, किंवा सगळीकडे पथदिवे बसवणं किंवा कॅमेरे वगैरे बसवणं, कॅमेरे चेकिंग करणं म्हणा किंवा सुरक्षा वाढवणं, अशा गोष्टी आता व्यवस्थित हळूहळू होत आहेत. पण महाराष्ट्रामध्ये नेहमी असंच का होतं? एखादी घटना घडल्याच्या नंतरच आपलं प्रशासन हे झोपेतून उठतं अशातलाच भाग होतो. कारण प्रत्येक प्रशासनामध्ये जितके अधिकारी असतात हे काम करण्यामध्ये काम चोरीपणा करतात, हे आता स्पष्टपणे तुम्ही बघा. आता हे बस स्टँड आहे, दादा इथं बघा कसे आराम करतायत, तर दादा आहेत. तर एकदा या बस स्टँडची एकदा व्यवस्था बघा तुम्ही, कशा धूळ खात पडलंय बघा, इतकी मोठी घाण मध्ये पडली आहे. ते खाली बघा, इथं कसं कोणी लघवी करून चाललंय, कोण काय करतंय. हा बघा कचरा. म्हणजे मध्यवर्ती बस स्थानक आहे हे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचं एवढं मोठं बस स्टँड आहे. आणखी बस स्टँडची अशी व्यवस्था जर कधी म्हटलं तर हे योग्य आहे का? म्हणजे सतत आपल्या महाराष्ट्र जिल्ह्याला, म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खरंच कर्मचारी अधिकारी जे आहेत हे व्यवस्थितपणे काम यांचे जबाबदारीने पार पाडतात का, हे पाहणं फार गरजेचं आहे. आणखी यांना हे जे झोपीचं सोंग घेतात तर यांना झोपेमधून उठून यांच्याकडनं काम करून घेणं हे आपलं आता कर्तव्य झालं अशातलाच भाग झालेला आहे. कारण हे फक्त एसी मध्ये बसून स्वतःच्या ढेऱ्या वाढवून घेतात, आणखी दर महिन्याला शासनाकडनं फक्त पगार घेतात, हे स्पष्टपणे दिसतंय. तुम्ही बघा भावांनो, हे स्मार्ट सिटीचं बस स्टँड वाटतं का तुम्हाला? हे कचरा बघा तुम्ही, म्हणजे चाललंय काय आपल्या आता. हे मध्यवर्ती बस स्थानक आहे, मध्यवर्ती बस स्थानकाची अशी हाल जर कधी म्हटलं ते योग्य वाटतं का? आता हे बघा, माझ्या पाठोपाठ बघू शकता, त्या महिला आहेत, त्या कशा साफसफाई करतायत. कारण हे जे प्रकरण घडलं ते या प्रकरण घडल्याच्या नंतर आता बस स्थानकाच्या सगळ्यांच्या चौकशा होत आहेत, सगळीकडे साफसफाई होतीये, पण हे यांचे स्वतःचे कामं व्यवस्थित पार पाडत नाहीत. तर भावांनो, हे बघा किती घाण पडलेली बघा. हे मध्यवर्ती बस स्थानक आहे शहराचं सगळ्यात मोठं बस स्टँड. आणखी इथं अशी व्यवस्था जर कधी म्हटलं ते योग्य आहे का? आणखी खरंच तुम्हाला इथं वाटतं का इथं कुठं पथदिवे असतील म्हणून? रात्रीच्या वेळेस इथं किती अंधार असेल. म्हणजे शहरामधलं सगळ्यात मोठं बस स्टँड आहे, आणखी या बस स्टँडची अशी व्यवस्था जर कधी म्हटलं तर ते कितपत योग्य आहे? तुम्ही बघू शकता सगळं धूळ खात पडलेलं आहे. हे बघा झाडं, हे बघा एवढं मोठं कसं बॅनरचं हे पडलंय, कचरा एवढा मोठा पडलाय, म्हणजे चाललंय काय? <clears throat> हे बघा, आता सगळ्या बस स्थानकाची सगळीकडे साफसफाई करतायत. तर तुम्ही बघू शकता कचऱ्याची कशी विल्हेवाट लावताय तुम्ही बघा. हा बघा, सगळा कचरा जाळतायत. आता प्रशासन कुठं झोपेतून उठलंय असंच म्हणता येईल. प्रशासन जागे झालंय. हे बघा, इतक्या दिवसापासून मध्यवर्ती बस स्थानक सगळं धुळेमध्ये कचऱ्यामध्ये पडलेलं होतं. आता सगळेजण साफसफाई करतायत. फक्त पुण्याचं एक प्रकरण घडलं म्हणून. परत मला एक गोष्ट कळत नाही, आमच्या शहरामध्ये दोन दोन मंत्री आहेत. आमच्या शहराला दोन दोन कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा आमच्या शहराची अशी व्यवस्था म्हटलं तर ही फार निंदनीय गोष्ट आहे. परत आमच्या शहरामधले जे राजकीय नेते जे आहेत हे फक्त स्वतःचं श्रेय घेण्यासाठी व स्वतःचं नाव करण्यासाठीच एखादा कार्यक्रम राबवतात हे स्पष्टपणे दिसतंय. कारण शहराच्या हितासाठी कोणी बोलतच नाही ना. शहराच्या हितासाठी कोणी जर कधी बोलत जर कधी असतं तर शहराची अशी व्यवस्था झालीच नसती. हे बघा, स्मार्ट सिटी म्हणतात, आणखी हे रोड बघा, हे गड्डे बघा, एवढं मोठी कशी धूळ उडतीये बघा. हे काय आहे काय? मध्यवर्ती बस स्थानक छत्रपती संभाजीनगर शहराचा इतका मोठा इतिहास आहे. महाराष्ट्राची इतिहासाची राजधानी म्हणून ओळखलं जाणारं आमचं शहर, आणखी आमच्या शहरामध्ये जर कधी अशी व्यवस्था म्हटलं तर हे फार योग्य नाहीये. कारण भावांनो, आपल्या शहराला कुठेतरी काळभोर लागतोय, आणखी शहराचं नाव खराब होतंय. कशामुळं? अशा कर्मचाऱ्यामुळं, आणखी अशा अधिकाऱ्यामुळं जे व्यवस्थितपणे आपापले कामं पार पाडत नाहीत. तर भावांनो, हे बघा, मला सांगायचं एवढंच आहे, जसं पुण्याला घडलं तसं परत आपल्या शहरामध्ये न घडावं व आपल्या शहराला असा कुठला एखादा डाग न लागावा, आमची हीच अपेक्षा आहे. म्हणून आम्ही सतत असे व्हिडिओ काढत असतो, आणखी शहरामधल्या लोकांना जागृत करत असतो. पण प्रशासनाचं जागी होणं हे कर्तव्य आहे, आणखी आपापले काम पार पाडणं हे तुमचं बंधन आहे. कारण तुमची रोजीरोटी आहे म्हणा किंवा तुमचा जॉब आहे, तर तुम्ही तुमची कामं इमानदारीने पार पाडा ना. आम्ही तुमच्याकडनं दुसरं कुठल्या अपेक्षा ठेवतच नाही, पण तुम्ही तुमचे कामं जे एकदम निष्ठावंतपणे पार पाडा. म्हणजे की शहरामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपापले कामं जर कधी पार पाडले तर अशा कुठल्या घटना घडणार नाहीत ना. भावांनो, हे बघा, एवढं मोठं बस स्टँड आहे, तर एवढं मोठ्या बस स्टँडवर तुम्हाला कुठं पथदिवे दिसत आहेत का? हे बघा, पाठीमागं CCTVचा एक कॅमेरा आहे, समोर एक आहे आणि इथं एक एवढं मोठं लावलेलं आहे. फक्त एवढंच आहे. याच्या व्यतिरिक्त आता संध्याकाळचे रात्रीचे 8-9 जर कधी वाजले तर इथे किती मोठा अंधार पडतो, इथं कोणाला दिसतच नाही ना. म्हणजे आपल्या शहरामध्ये पण अशी घटना घडू शकते, म्हणून आपल्या शहराच्या प्रशासनानं पण जागी व्हावं व झोपेचं जे सोंग घेत आहेत ते न घ्यावं. आपल्या शहरामध्ये एखादी अशी न घटना घडावं म्हणून प्रशासनानं जागृत व्हावं, एवढी तुम्हाला मी विनंती करतो.